एवढंच बारीक आहे छोटासा की तुम्हाला महाराजांच्या बरोबर एवढी आत्मीयता वाटली, त्यांचं खरं पण अनुभवलं तुम्ही, नामाचं महत्त्व तुम्ही ऐकून घेऊन लोकांना सांगितलं. फक्त शिष्यगणांना काय तुम्ही संदेश देणार किंवा तुम्ही कसं वागावं, काय तुमचा आज सत्तर वर्षाचा या मठाचा आणि महाराजांचा तुमचा प्रवास अनुभवाचा आहे, तर तुम्हाला शिष्यांना तुम्ही काय प्रेरणा आता असं काय देणार उपदेश?
अवघा पसारा मोडून अनुभव एकाचा केलाय ना, अवघा पसारा मोडून अनुभव नामाचा केला अनुभव, बाकीकडे जायचं तुला काहीच कारण नाही,
हां हां हेच महत्वाचं आहे. नामाशिवाय काहीच क नामाशिवाय काहीच महत्वाचं
जगात नाही काय.
बरं, आता हे जे काय नामाबद्दल बोललं जातं आहे
नाही.
हा
की नाम हे घ्यायचं नाही, बरोबर?
हा हा
श्वासा वाटच.
तर तो नाम तुम्ही कसं करता? जप, नाम जप कसं करता? रात्रीच्या वेळी करता?
सदुनी सदुनीत वस्तू जवळ असता लक्ष लागणार त्याकडं, आणि गुरुची मर्यादा न जाणे तो आंधळाचाच पड.
हां हां. अच्छा.
काय तुम्हाला दिलंय नाम, नाम देता येते, नाम घेता येते, पण अडीच अक्षर सुटता कामा नाही.
हां. हां. हां.
जे दिलंय ना अडीच अक्षर त्याच्यावर लक्ष ठेवा म्हणून सांगितलं.
हां. बरं.
मग ते अडीच अक्षर दाबलं म्हणून या बँकेत भर पडली.
वा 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 वा
अच्छा अच्छा अच्छा.
अडीच अक्षर गेलं तुका म्हणे काय केलं होतं जे सगळं केलं, अडीच अक्षर केलं, दुनिया तुमच्यापाशी काय आहे ना सगळे खलास झालं, राख झाली सगळे. आम पांढरे पहिला
बा
हां हां.
कीर्तनकार, दोन कीर्तनकारांनी सांगितलं, कीर्तन बाजूला झालं, बाजू ह्याच्यासारखं नाही बोललो मी, कीर्तन संपलं आणि त्याला हाताला धरून बाजूला घेतलं.
हां हां हां
का रे भाऊ म्हणलं तुला दिलेलं आहे ना, मग तू का सोडलंच?
हां मुद्द्याचं बोलला तुम्ही.
मुद्द्याचंच बोलणं सुटलं का नाही तेवढं मला सांग. सुटलंय म्हणलं आमच्या, म्हणजे नाद नादाने नाद ब्रह्म होऊ नका, त्याला धरून नाद ब्रह्म व्हा,
हं, हं.
एवढंच कळलं.
बरोबर.
ह्याच्यापेक्षा दुसरं काय किती जरी काय घातलं गायलं कथा तर त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही,
नाम नामच आहे,
हां.
सगळ्याच आहे.
नामाच्या पुढं काही नाही.
काय का काय.
नाम
बरं, आता हे विभूती स्नान जे महाराज करायला सांगतात, तर ते विभूती स्नान म्हणजे कसं केलं जातं?
हा एकच, तू अवघ्या पसरात पडूच नको, डायरेक्ट तुला जिथं लावायचं तिथे विभूती लाव, पण विभूती लाव
बरं. हां. अच्छा. अच्छा.
एवढं सांगितलं. तू म्हणशील इथं लाव तिथं लाव तिथं लाव, अरे अख्ख्या अंगाला लाव, तुझंच अंग आहे, विभूती तुझीच आहे, सगळंच आहे.
हां हां.
की ते असं करायचं तसं काही नाही, जसं तुला घडेल असं कर. दुसरी गोष्ट सांगितली, वारीला गेलो, साडेतीन वारी झाली माझ्या पंढरपूरची आळंदीची, म्हणजे आळंदी ते पंढरपूर पायी.
पायी. हा
आता इथं आलो, माझ्याबरोबर जवळजवळ पंधरा सोळा माणसं होती. इथं आल्याच्या नंतर आपण म्हणलं आता जावा, पालखी आली नेरेवर. आणि म्हणलं आपण संध्याकाळी मुक्काम जाऊन मुलं तिकडे लोणावळ्याला जाऊ, म्हणून लोणावळ्याला मुक्काम असतो ना. इथं आलो मान या म्हणले कानिफनाथ. आता आमच्या पाठीमागं माणसं, दादा म्हणलं कानिफनाथाचं कशाला म्हणलंय, काय करायचं आपलं, ती शिष्य वेगळी म्हणते, आपण शिष्य वेगळे, काय आता झाले सगळं. बरं म्हणलं असून समाधान. तिथले घे म्हणले धान्य, काय तुला तुम्हाला काय करायचं करा. मग भात वगैरे केला, जेवलो. सकाळच्या पारी उठलो आम्ही, आंघोळ केली, बाबा इकडे आहे घेतलं म्हणून कपडे काढले, काय धोतरं काढली, शर्ट काढलं, पटकं काढलं. हे बघ तुझ्या जेवढे तुझ्या बरं माणसं आहेत ना, ती तुझ्या ग्रुपमध्ये माणसं, त्यांना सगळ्यांना कपडे वाट, ही कपडे इथने नेऊन सगळ्यांना वाट आणि तुझी वारी बंद कर. आणि तसे दोन तीन गटळी उचलली, गेलो तर सगळ्यांना कपडे वाटली आणि वारी बंद केली. साडेतीनच वाऱ्या झाल्या, चौथं व्हायची होती ती झाली. म्हणजे तू जायचं नाही इकडे. म्हणलं का? अरे म्हणलं तुम्ही पंढरपूरला जाताय पण दुसऱ्याचं अन्न खात जाताय, तुमचं काय जाताय मला सांगा तुम्ही.
हाँ, ये मुद्दे की बात है.
काय अरे तुम्ही काय करता तेवढं सांगा.
<laughs>
तुम्ही कोणाला चपासताय का?
नाही.
नाही. मग खाताय कोणाचं? जगाचंच. मग जगाचं खाऊन तुम्ही पंढरपूरला जाताय, तुम्हाला देव पाहिजे का?
हं, हं.
बरं गेला चंद्रभागेत, इथून गेला चंद्रभागेत, आंघोळ केली, पाप सगळं गेलं का? पण तुझी चंद्रभागा कुठं आहे? ही जी धरली माझी बरं ही काही दाबली जोरात, हे बघ ही चंद्रभागा, आणि ह्याच्यात सगळंच आहे देव. पुंडलिक तिथंच आहे, ज्ञानदेव तिथंच आहे, सगळं तिथंच आहे, आणि पांडुरंग बी त्याच्यातच आहे. मग हितने वरच सगळ्याला सुख आहे, हितने खाल्ल्या कशात सुख आहे?
हं.
स्पष्ट मला सांगा, डायरेक्ट कनेक्शन दिलं.
हा.
काय मला सांगितलं, अरे विठ्ठल, विठ्ठलाचे मूर्त काळे काय, डोळे झाकले की आळंदी, डोळे उघडले की पंढरी, मेली का वारकरी पंधरा दिवसाची देणे देण्याची.
हं. <chuckles> तेच तर आहे.
स्पष्ट सांगितलं मला.
खूप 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 मुद्दे.
काय ही वारकरी मेली म्हणली, प पोटासाठी मेली, दुसऱ्याचा खायचं म्हणून जगली ती, स्वतःच खाऊन.
हं.
स्वतः जर खाल्लं ना तर तुला बी देव भेटणारच, पण तू जगाचं खात चाललायस, तुला देव कसा भेटणार?
खूप मुद्दे. हं.
खूप मुद्द्याचं आणि महत्त्वाचं सांगितलं.
हा
तुमचा आम्ही खूप आभारी आहे. आता शेवटचं दोन मिनटं राहिलेली आहेत, त्या दोन मिनटं या अंदुरीच्या गावचे जे म्हणजे तीर्थक्षेत्र आहे त्या ट्रस्टीचे अध्यक्ष इथं आलेले आहेत.
हा
त्या अध्यक्षांनी तुम्हाला एक प्रश्न विचारावा, मग आपण मुलाखत तुमची थांबवू.
हा
तुम्ही दिलेली मुलाखतीने आम्ही खूप आनंदी झालो. सत्तर वर्षाचा तुमचा महाराजांच्या बरोबरचा प्रवास आहे.
हो
आता जे शांताराम काकडे आहेत ते तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, तेवढंच त्यांच्याशी बोला.
बर
या पुढे.
सदुनीत वस्तू जवळ आहे आपल्या एका भगवंताची भगवंताची बोला.
हा बोला, काय तुम्ही विचार तुमचं. हा,
खरोखर तुम्ही वृद्ध किंवा तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध आहात तुम्ही आणि तुम्हाला महाराजांचा प्रत्यक्षात अनुभव आहे.
सहवास,
आणि आम्ही बघायचो महाराज ज्या ज्या वेळेला आशीर्वाद द्यायला उभे राहायचे त्यावेळेला तुम्हाला पुढं बोलवायचे आणि एक तारी भजनं म्हणायला लावायचे. आणि एक तारी भजनातून तुम्ही आम्हाला <clears throat> जे महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो सोपा करून एकतारी भजनातून सांगायचं तुम्ही.
बोध, एक तारीख भजनातून बोध दिला. हा,
आणि तुम्हाला जे काय आता हे मिळालंय महाराजांच्या आशीर्वादामुळं, तुमची जी तपश्चर्या आहे, तुम्ही अनिर्वाच्याची म्हणता किंवा काही असं जे काही ज्ञान आहे <clears throat> तर ते अनिर्वाच्य महाराजांनी आपल्याला सांभाळायला सांगितली, पण ती कुठली अनिर्वाच्य आहेत अशी तुम्हाला आठवतात ती?
हा हा बर. विषय एकच आहे. अनिर्वाच्या वाचा वाचा जी भगवंताने दिलेला बोल ह्योच वाचे, ह्याच्या दुसरी वाचा दुसरी काही नाही. हा पहिला प्रश्न माझा आहे. काय आता त्यांनी हे सांगितले अनुर्वाचा अनुर्वाचा अनुर्वाचा. आणि अनुर्वाचा म्हणजे काय?
बोलायचं नाही ते,
आतले आत सगळं कार्य करायचं. होट सुद्धा हलवायला सांगितलं नव्हतं फक्त
न
ना आले ओट
काय
आले.
ना आले पोट.
काय पण हे जगाला ढोंग दाखवण्याकरता नमशिवाय नमशिवाय नम अरे कुठपर्यंत. आणि ज्यांनी लक्ष ठेवले त्याच्यावर तुझं लक्ष नाही.
बरोबर आहे.
तुझ्यावर जे ठेवलंय लक्ष ना, काय
आत्ता मेन मुद्द्यावर आला.
हा,
तुझ्यावर जे त्यांनी लक्ष ठेवलंय त्याचं काय?
त्याचं काय
तुम्ही बरोबर आहे. देह हा पंढरी आहे, आत्मा हा विठ्ठल आहे.
आणि दुसरं हा
आणि महाराजांनी ते खरं ज्ञान सांगितलं, पण कुणाच्या ते ध्यानात येईना. आपण आपलं वारी वारी करत बसलो, पण खरी हां आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून चुकण्यासाठी महाराजांनी आपल्याला बोध दिला, महाराजांनी आपल्याला नाम दिलं.
जन्म मरणाचीच वारी
आणि तो बोध म्हणजे काय की बाबा तूच देव आहे, तुझा तूच गुरु, तुझा तूच देव, तुझा तूच भक्त, तुझा तूच शिष्य.
दुसरं कोणी
महाराजांनी तुम आपल्याला एका जागेवर आणून ठेवलं, भगवंत कोण आहे ते सांगितलं.
सांगितलं.
पण आपण महाराजांच्या सांगण्यावर जर विश्वास ठेवला, महाराजांच्या बोधाप्रमाणे आपण वागलो, परमार्थ हा वागणुकीचा आहे, परमार्थ हा बोलण्याचा किंवा पांडित्य करण्याचा नाही आहे.
नाही नाही नाही.
महाराजांनी सांगितलं ना, तुझा देव आहे, मग देवात काय गुण आहे? धर्म, अर्थ, काम, मोक्ष, ऐश्वर, धन हे सगळं भगवंताकडे होतं. मग ते भगवंताकडे जे होतं तेच आपल्याकडे बी आहे, पण आपण भगवंतासारखं राहायला पाहिजे, वागायला पाहिजे, बोलायला पाहिजे. म्हणजे आचरणात आपण
वागणुकीत वागणुकीचा आहे परमार्थ, हा
वि वि
वागणुकीचा परमार्थ आहे तो
वागणुकीचा आहे,
विष
आपण करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
विषय कसा आहे,
हां <clears throat>
तो आता एवढाच एवढा झालायस अनुभव.
हां
तुझं पहिलं काय होतं, षडविकार म्हणजे वाईट वासना हीच षडविकार आहे का नाही?
बरोबर आहे.
हम्म हम्म
पण तू आता नामाला लागलायस, तर नामामुळे तुला काय कळलं?
बर
नामामुळं मला एवढं की माझी वागणूक सुधारली.
बरोबर.
पहिला प्रश्न, माझी वागणूक सुधारली. आणि वागणुकीमुळं मला काय सांगितलं, बाबा तू जवळ ये, बाबा तू लांब जाऊ नको, बाबा हे तुझ्या बापाने नाव ठेवलंय, पण तुला बाबा ही नाव आहे पद्मे मोठी, ह्याच्यापेक्षा तुला काय आणखीन पाहिजे मला सांग. अरे बारीक असला तरी बाबा म्हणणार, मोठा श्रीमंत असला तरी बाबा म्हणणार, आणि समजा दहा लाखाचा तो वर्षाचा जरी असला तरी सुद्धा तो बाबाच बाबा.
बरोबर.
बाबा.
मग त्या बाबाप्रमाणे मग वागत आलो आतापर्यंत. एकच भगवंता घरी जसं बाबा आहे ना तसंच वागत आलो
हा,
आतापर्यंत. आणि दुसरी गोष्ट इथे सांगितलं मला दादाने, अरे म्हणलं हा ध्येय आलाय, तुला ध्येय दिलाय, मग हा ध्येय कसा आहे आणि कसा नाही सांगितलं.
बरोबर.
मग ध्येय ध्येयाबद्दलची थोडी माहिती सांगा तशी.
होय की ध्येयाबद्दलची माहिती सांगितली की त्यांनी, आणखीन काय सांगायचंय.
हां. हां.
आला हा ध्येय जायचा म्हणले पायरा नाही पत्तामुळे पायाचा.
हं.
अरे आल्याला तर मूळ पत्ता पहा की काय म्हणजे सांगितलंय बघ, चार धातू मातीच्या तीन आहेत बापाच्या, रंग त्याला भरला त्रिगुणाचा, पायरा नाही पत्तामुळे पायाचा.
हां. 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 अच्छा.
काय
वा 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 वा
हां, हां.
काय परत काय म्हणतंय, जडविला सांदा तीनशे साठ, नवाच्या आधी होते आठ.
वा वा.
अच्छा.
कोणाच्या?
नवाच्या आधी आठ,
नवाच्या आधी होते आठ. तो आठवा आकडा अख्ख्या दुनियाला आठवणार आहे.
अच्छा.
अष्टदा प्रकृतीचा
जे गुरुने जे दिलेलं नाम आहे की बोल दिलेला आहे तो सदुनीच आठव, तो आठवा आकडा आठवण्याकरता आहे.
हां. हं, हं. हं, हं.
मग सांगितलं दहाने नेमले नौकर, छत्तीसाचा घरात वापर, आतमध्ये कारभार दोघाचाच आहे, जीवाचा आणि शिवाचा,
बरोबर आहे.
ह्याच्यापेक्षा दुसरा कोणाचा
नाही,
नाही.
नाही. काय परत म्हणते दहाव्याला मारला टाळा, करणे करून वेगळा, स्पर्श नाही कोणाचा,
हां. हां.
स्पर्श नाही कुणाचा. दहाव्याने मारला ता टाळा दहाव्याने.
अजिबात स्पर्श नाही. दहाव्याला मारला टाळा, करणे करून वेगळा. काय दहाव्याला मारला टाळा, करणे करून वेगळा.
हम्म.
परत म्हणतोय काय, मनाजी पंतावर आला, इथपर्यंत आलं सगळं. इथनी पुढं आता मनाजी पंत, मनाजी पंत कारभारीचा वागणूक बेबन झाला, खराबा केला गावाचा, पाहिला नाही पत्यामुळे पाहिजे.
बा
या गावाचा खराब वागणूक केला तर मनाजी पाटलांनी केला,
मनाजी पाटलांनी मनाजी पाटलांनी केला केला.
केला का नाही? नासविला गाव त्याने सारा, कुणी नव्हे कुणाच्या विचारा. प्रसंग आला बोलणार.
बरोबर.
बरोबर.
विचारवंत होते गावात, म्हणते नको बा हे संगत, भासा पडेल या माझा, नको जाऊ इकडे. मनाला आले तसं केलं, नाही कोणाचं ऐकलं त्यांनी. त्याच्या मनाला आले तसंच केलं, नाही कोणाचं ऐकलं. तरी पण सांगितलं, मनाला आले तसे केले, नाही कोणाचं ऐकलं. अपाय केलं त्यांनी, स्वतःचा उपाय केला. काय आता उपाय स्वतःचा केल्याच्या नंतर पुढे चालते प्रकाश पडला ना की आपलं आपणच सगळं आहो, काय दुसऱ्याचं काय घेणं नाही. त्याचा गेला बोल, अरे फक्त तू चिंतन करतो आपला, तू बस असला ते त्याला सांग, या वाटेने जाऊ नको, या वाटेने जा.
हं. हं.
काय बोलायचं सांगतो ना, ह्या वाटेने जा.
बरोबर बरोबर.
बोल जर साठवला तर तुझी बँक भरणार आहे, बोल जर नाही साठवला तुझी बँक भरणार नाही.
बरोबर.
काय मग ज्याचा बोल जाते त्याच्यापाशी काहीच नाही असं माझा स्वतःच भगवंता येत असायला नियम. तू किती शिक, कुठे जा, पण बोलावं लक्ष दे.
बोलायची नाही,
बोल गेला दुनिया गेली, तो का म्हणे काय केलं होतं सगळं गेलं तुझ्यापाशी. एवढं गाबाळ साठणार मोठं गाबाळ साठलं. ही नाथपंथातला गुही आहे.
Correct correct.
माझ्या जातीचे सगळे जर असले ना, बोलावं जातीचं का माणूस हे आपलं आहे. आपण कितीतरी बोलू ना, बोल जर नाही गेला ना, हे आपल्यातला माणूस नाथपंथी आहे, लक्षात ठेवा. असं गुह्य मला सांगितलं.
सांभाळतो, बोल सांभाळतो.
बोल मग बोलातच कार्य आहे सगळं.
हं. बोलायचंच काय.
मग वागणूक कोणाकडे आहे? बोलाकडे.
बोला कडे
मग ऐसा बोल बोलावा रोकडा तर म्हणजे चिखलात रोटला खडा.
वा.
दिसला का?
एवढेपर्यंत आहे भगवंता घरी. आणि एक तुमच्या पायाचे आशीर्वाद, मला काय शाळा लई नाही काय नाही, पण ऐकून आपल्या त्यांच्या सान्निध्यात होतो
अहो हे लय मोठे,
महाराजांचा आशीर्वाद आहे,
म्हणून काय.
शाळेपेक्षा तुमचा अनुभव, ही
महाराजांचा आशीर्वाद आहे.
हा
अनुभूती.
तिथं शाळेला काय करायचे?
आणि एक आणि एक
शाळेला काय करता?
महाराज कुठे शाळा शिकले होते?
आपलं सगळ्यात एक फोटो काढा, त्यांना पोराला सांगा त्या.
आता तुम्हाला मी सांगतो, आता इट काय टिपून घेऊ नका, काय आपलं खाली सांगतो
नाही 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 खाजगी हे बंद करा, व्हिडिओ बंद करा.
बंद करा.
बरं का, झाली समाधान.
आता एक फोटो.